नाही की माघारी येतो. टाकून बघा की त्या टोकाला दगड मारला की माघारी येतो. काय झालं? छान म्हणजे काय? छान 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 मध्ये फरक असतात काय काय. बघा पुरी माझ्या दोन, आमिर खान एक. आमिर खान मस्त एकदम दिसतोय. बघितला का? हा? काय बी म्हणा, हे बहिणी बहिणीचं शेण आहे का ना, लय जबरदस्त आहे बरं का. चांगलं वाटतं. चिमू, ती दगड बघितला का रे बाळा? दगड बघितला का तू? बघितला का दगड? हे अंशू, तू रे, काय होतं इथं दगडाव? दगडाव काय आहे? हा, पैसे. देवबाप्पाच दगड आहे. पाया पडला का? पडला ना. ए, तुझं काय रे भाऊ? तुम्ही दोघांनी दगड बघितला का? हा, कसं वाटलं दगड बघून तुम्हाला?
आश्चर्य.
आश्चर्य वाटलं. गिरवीकर, काय म्हणणार? हसलो बाबा. आमिर खानचं घेतलंय. आमिर खानचं लय उशीर शूटिंग आहे.
ठेवा की, करा की.
थोडं थोडं घ्या.
हा, थोडं थोडं घ्या. म्हणजे पाचवं ताटच झालं म्हणा.
हाँ हाँ, मिल बाट के खाएंगे. नाही, तुम्ही बरोबर देतात का आपल्याला कळलं पाहिजे ना टीव्हीत बघून. ओके, चला. ओके, आता स्टॉप.